नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आरजे प्रिया. रेडिओ मराठीला अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया बिग बॉसच्या घरात. बिग बॉस आपल्याला लवकरच टाटा बाय बाय करणार आहे. अगदी थोडे दिवस उरलेले आहेत आणि ग्रँड सेलिब्रेशन जे झालं ते आपण पाहिलंच आहे. आणि या ग्रँड सेलिब्रेशनमध्ये लोकांना सर्वात जास्त जर कोणाचं सेलिब्रेशन आवडलं असेल तर ते होतं सूरज चव्हाणचं. सूरज जेव्हा आला त्या मिनी थिएटरमध्ये तेव्हा तिथे बसलेले जे प्रेक्षक होते त्यांनी अगदी सूरज सूरज असा नाव घेतलं आणि सूरज खुश झाला, इमोशनल झाला आणि त्याला पाहून आपला शिव ठाकरे सुद्धा खूपच इमोशनल झाला होता. त्याने त्याला मिठी मारली आणि जेव्हा सूरजला त्याचा प्रवास दाखवण्यात आला तेव्हा सगळे अगदी वातावरण जे होतं ते अगदी इमोशनल झालं होतं आणि सूरजच्या डोळ्यात पाणी होतं. इव्हन शिव ठाकरेच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं. पाहणारे जे प्रेक्षक होते ते सुद्धा एकदमच असे इमोशनल होऊन सूरजकडे पाहत होते आणि सूरज आपला प्रवास पाहत होता साक्षात. हा तोच मुलगा आहे जो छोटे छोटे रील्स करायचा, गावागावात फिरायचा. त्याने सांगितलं की कशा प्रकारे त्याचा हा प्रवास सुरू झाला आणि कसे दिवस त्याने काढले आणि आज तो कुठे उभा आहे. खुद्द बिग बॉसनं त्याला म्हटलं आहे की तुम्ही मला नेहमी आपला पिता म्हणून पाहत होता आणि मी सांगतो तुम्ही माझेच नाही तर अवघ्या महाराष्ट्राचे सुपुत्र आहात. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट इथे सांगायची तर बिग बॉसला इतका मोठा सन्मान आजवर कोणी दिला नसेल जो बिग बॉसला सूरज चव्हाणनं दिला आहे. सूरजनं शिव ठाकरेला सांगितलं की माझं आयुष्य बदललं आहे आणि मी त्यासाठी जेव्हा माझं घर बांधेन तेव्हा माझ्या घराला नाव असेल बिग बॉस. तर जेव्हा तुम्ही सूरजच्या गावी जाल तेव्हा विचाराल की बिग बॉसचं घर कुठे आहे, तेव्हा तुम्हाला नक्कीच सूरजच्या घरापर्यंत लोक घेऊन जातील. तर सूरजने ही इतकी छान इच्छा व्यक्त केली आहे तर लवकरच त्याचं बिग बॉसचं घर तयार होईल एवढं मात्र नक्की. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि अपडेट जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.